आम्ही आम्ही
हाय मित्रांनो, मी काकडी सोलते. संध्याकाळ झाली आहे. आता अंगणामध्ये बसून मस्त काकडी सोलून त्याच्यावर मीठ मसाला लावून एकदम मस्त अंगणामध्ये गप्पा गोष्टी करणार आणि काकडी खात बसणार. माझ्याकडे एक हे आहे बघा, सोलायचं. कसं सोलतंय बघा. माहिती आहे तुम्हाला किती रुपयाचा आहे? दोन रुपयाचा आहे. दोन हजार बारामध्ये मी घेतलेला आहे. अजूनपर्यंत मी टिकवलंय बघा. आणि कापतंय पण, सोलतंय पण किती मस्त आहे बघा. या आहे ना बघा, एकदम भारी, स्वस्त आणि मस्त बघा.
तो अगले साल ही आने वाला.
वाकत नाही काय नाही. का माहिती आहे, हे गॅलवनचं आहे, गॅलवनचं आहे बघा. वा बघा किती छान सोलून झाला एक सेकंडमध्ये, आहे की नाही बघा. आता याला मी मध्ये मध्ये अशा खापा करणार, त्याच्यावर मीठ मसाला टाकणार, थोडासा चाट मसाला टाकणार आणि मस्त मजेत अंगणात बसून मी खाणार. मस्त आता काकडी कापतात आहे ते बघा आमची पाहुणी मंडळी. आता याच्यावरती मस्त मीठ मसाला लावणार. वा, आता याच्यावरती मीठ टाका, मसाला टाका.
और दो दो गर्ल्स आई, एक हटाया मेरी क्लास से और तुम्हारी गर्ल क्लास से ना दृष्टि नहीं, दृष्टि नहीं, शनाया। नहीं, उनकी नेम्स को चेंज करते हैं।
बाबा गेले ना बाहेर.
अनाया को चेंज करो और शनाया को भी चेंज करो। अनाया को मेलडी
आता हे जलजिरा आहे, मीठ मसाला टाकून झाला आहे. आता त्याच्यावरती थोडा जलजिरा टाकणार. हे बघा मस्त मग टेस्टी लागतं एकदम. आ या तुम्ही पण मस्ती मजा करूया. आता कोकणला आलेत ना सगळी पाहुणी गणपतीसाठी, आता मजा मस्ती करायची मस्त अंगणात बसून. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.